आपल्या गच्चीवरील बागेमध्ये लावण्यासाठी बारमाही फुलझाड कोणतं, हा मला नियमित विचारला जाणारा प्रश्न. आणि आज आपण जाणून घेणार आहोत गच्चीवरील बागेमध्ये लावण्यासाठी 10 अशी बारमाही फुलझाडं जी एकदा लावली की वर्षभर आपल्याला रंगीबेरंगी फुलं मिळतील. प्रत्येक झाडासाठी एक विशेष अशी टीप देखील देणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe बागकामाच्या एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सदाफुली. सदाफुलीसाठी वाळू मिश्रित माती पाहिजे. हलकी माती असेल तरी चालेल. खरं तर सगळ्या प्रकारच्या मात्यामध्ये सदाफुली येते. सदाफुलीला पाणी कमी पाहिजे. थेट ऊन जास्त आवडतं. खतं देताना द्रवरूपी खतं महिन्यातून एकदा जरी दिले तरीही भरपूर फुलं या झाडाला येतील. यासाठी टीप, वर्षभरातून एकदाच लावा, वर्षभर तुम्हाला फुलं लागतील. लावायचं आणि विसरून जायचं हीच साठी टीप. एकदा लावलं की काळजीच मिटली. कनेरी. कनेरीसाठी आम्लयुक्त म्हणजे ऍसिडिक माती पाहिजे. पाणी आठवड्यातून 1 किंवा 2 वेळेस चालतं. ऊन भरपूर पाहिजे. जितकं उन्हात ठेवाल तितकी जास्त झाड फुलं. खतं याला ऍसिडिक खतं आणि आयर्नयुक्त म्हणजेच लोहयुक्त खतं भरपूर पाहिजे. कनेरीसाठी टीप, आपल्याला भरपूर फुलं पाहिजे तर NPK 19 19 19 महिन्यातून एकदा पाण्यातून स्प्रे करा. क्रमांक 8 वर आहे बोगनवेल. खडकाळ माती, वाळू मिश्रित माती या बोगनवेलीला भरपूर मानवते. बाकी नॉर्मल माती जरी असेल तरी त्यातही चालेल, पण खडकाळ माती थोडीशी जास्त चांगली. पाणी अगदी कमी, आठवड्यातून एकदा द्याल तरीही पुरेसं. ऊन मात्र भरपूर हवं. जितकी कडक उन्हात ठेवाल तितकी फुलं जास्त येतील आणि रंगीबेरंगी फुलं येतील, कलरफुल फुलं येतील. कमी खतांवरही हे झाड चालतं. या झाडासाठी टीप, वारंवार छाटणी करत राहा, म्हणजे याचा रंगीत बहर टिकून राहतो. गोल्डन ट्रम्पेट म्हणजेच अलमांडा. सगळ्या प्रकारच्या मातीमध्ये येतो, पण हलकी आणि सुपीक माती जर असेल तर अतिशय चांगलं. हलकी आणि सुपीक. आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा पाणी देणं गरजेचं आहे, म्हणजेच पाणी कमी पाहिजे. ऊन मात्र भरपूर पाहिजे. दिवसभरातून 5 ते 6 तास ऊन या झाडाला पाहिजे, म्हणजे आपल्याला भरपूर फुलं मिळतील. पोटॅशयुक्त खतं या झाडाला अतिशय मानवतात, आपल्याला भरपूर फुलं मिळतात. आणि हे झाड जर आपल्या गच्चीवरील बागेमध्ये, अंगणात कुठेही लावलं तर याला येणारी घंट्यासारखी फुलं गच्चीला शोभा देतात.
क्रमांक 6 वर आहे एक्झोरा. एक्झोरासाठी माती आम्लयुक्त किंवा पोयटा माती, आपल्या बागेतील साधी माती देखील या झाडाला चालते. पाणी दररोज थोडं देणं गरजेचं आहे. ऊन पूर्ण चांगलं, जितकं ऊन तितकी फुलं जास्त. खत देताना लोहयुक्त खत आणि NPK चा अधूनमधून स्प्रे कधीही चांगला. एक्झोरासाठी टीप, एक्झोराला नळाच्या पाण्यापेक्षा पावसाचं पाणी कधीही चांगलं. ब्लीच युक्त पाणी देणं टाळा. क्रमांक 5 वर आहे चांदणी किंवा तगर. यासाठी कोणत्याही प्रकारची माती चालते. हलकी वाळू मिश्रित माती अधिक चांगली. दर 2 दिवसांनी 3 दिवसांनी पाणी दिलेलं ह्या झाडासाठी अतिशय चांगलं. ऊन थोडंसं कमी किंवा अर्ध सावली, सकाळचं ऊन या झाडासाठी अतिशय चांगलं. द्रवरूपी सेंद्रिय खत चांदणीला भरपूर फुलं देतात. या झाडासाठी आपल्याला टीप, या झाडाची 6 महिने काळजी घ्या, नंतर तुम्हाला कधीच काळजी घेण्याची गरज पडणार नाही. याची पांढरी फुलं अतिशय सुंदर असतात आणि आपल्याला नियमित पूजेसाठी मिळतात. जुई. जुईसाठी सेंद्रिय आणि वाळू मिश्रित म्हणजेच पोयटा माती अतिशय चांगली. पाणी दररोज द्या किंवा थोडं थोडं पाणी 2 दिवसात एकदा दिलं तरीही चालतं. अर्ध सावली अर्ध ऊन किंवा सकाळचं कोवळं ऊन ह्या झाडासाठी अतिशय उत्तम. खते देताना सेंद्रिय खत, शेणखत आणि केळाच्या सालीचं पाणी या झाडासाठी अतिशय उत्तम असं खत. या झाडासाठी टीप, झाडाची कटिंग नियमित करा, म्हणजे याला भरपूर फुलं येतील. क्रमांक 3 वर आहे पेंटास. पेंटाससाठी गाळ मिश्रित आणि सुपीक अशी माती हवी. पाणी दररोज हलकं हलकं पाणी द्यायला पाहिजे. उन्हात हा जास्त फुलतो. प्रत्येक 15 दिवसाला लिक्विड फर्टिलायझर ह्या झाडाला देणं गरजेचं आहे. या झाडासाठी टीप म्हणजे हा झाड मधमाशा आणि फुलपाखरं आकर्षित करण्यासाठी अतिशय चांगला आहे. म्हणजे आपल्याला जर आपल्या बागेमध्ये परागीकरण, परागीभवन जर पाहिजे असेल तर पेंटासची झाडं नक्कीच लावा. क्रमांक 2 वर आहे जास्वंद. जास्वंदला माती सगळ्या प्रकारची चालते, पण कुंडीत लावणार असाल तर भरपूर सेंद्रिय खतयुक्त माती हवी. पाणी आठवड्यातून 2 वेळेस किंवा 3 वेळेस पाणी गरजेनुसार त्या झाडाला द्यावं. जास्त पाण्याची गरज नसते. ऊन मात्र भरपूर हवं. ऊन, थेट ऊन म्हणजे डायरेक्ट सनलाईट 3 किंवा 4 तास आणि कडक ऊन असेल तर खूप चांगलं. या झाडाला खत, सेंद्रिय खत, द्रवरूपी खत किंवा कंपोस्ट किंवा बोनमिल सगळ्या प्रकारची खतं मानवतात. टीप, झाडासाठी जास्वंद कापून याची छाटणी केल्यास जास्त फुलतं. कटिंग नियमित ठेवा.
आणि क्रमांक 1, तुमचा गेस बरोबर होता, एका नंबरवर आहे गुलाब. वर्षभर आपल्याला फुल देणारं झाड ते म्हणजे गुलाब. गुलाबासाठी माती वालुका मिश्रित काळा माती अतिशय उत्तम. वालुका मिश्रित म्हणजे कोरटा माती. पाणी आठवड्यातून 2 ते 3 वेळा देणं गरजेचं. उन्हाळ्यात दररोज पाणी पाहिजे. ऊन डायरेक्ट सनलाईट 5 किंवा 6 तास थेट डायरेक्ट. खत मात्र ह्या झाडाला भरपूर पाहिजे. या झाडासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ तयार केलेला आहे. हे झाड खतासाठी दखलेलं असतं. या झाडाला नॉनव्हेज खतं भरपूर मानवतात. सगळ्या प्रकारची नॉनव्हेज खतं द्यायला. हे झाड ज्याला जितकं जास्त खत तितकं जास्त बहरून निघेल. फक्त अजीर्ण होऊ देऊ नका. आणि टीप या झाडासाठी, याची कटिंग, फुलांची कटिंग वेळेवर करा. जुनी फुलं या झाडावर राहू देऊ नका. नवीन कळ्या जास्तीत जास्त येतील. तर मित्रांनो, ही होती आपल्या गच्चीवरील बागेत लावता येतील अशी टॉप 10 बारमाही फुलझाडांची यादी. यापैकी आपल्या बागेत कोणती फुलझाडं आहेत हे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हॅपी गार्डनिंग. जय हिंद.